मार्केट यार्डमध्ये टोटल आवक घट झालेली आहे कालच्या तुलनेपेक्षा. शनिवार सुट्टी असल्यामुळं मार्केट यार्डमध्ये आवक वाढेल असं वाटलं होतं, पर काय आवक वाढलेली नाही आहे, उलट आवकमध्ये घट झालेली आहे. काल 1-2 रुपये बाजारभाव आपण वाढलेला बघितलेलो आहे आणि आजच्या बाजारभावात काय फरक पडतो का बघूया. आजच्या काही बाजारभावात फरक पडतो का बघूया. वशीम शेठ नमस्कार, हाय, गुड मॉर्निंग. काल आपण बाजारभावात 1-2 रुपये फरक पडलेला बघितलं होतं, म्हणजे वाढ झाला होता, गोलटा गोलटीला वाढ झाला होता फक्त, मोठ्या कांद्याला वर नाही. काल आपण 2000पर्यंत वक्कल बघितलेले आहे, एक दोन वकले आपण NND जवळ बघितलेला आहे. मग सरासरी मार्केट भाव आपण 1500-1600पर्यंत बघितलेला आहे. आनंद बिराजदार साहेब राम राम. मी महेश गायकवाड, SN Solapur कांदा मार्केट या चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आज आवक 280 तर दिलेला आहे, तर आवक 300 गाडी पकडून चाला तुम्ही, 300 गाडीची आवक. जे कोणी नवीन असेल प्लीज त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लाईक एकच आहे, ते बी वशीम शेठ यांनी केलेला आहे, दिसत आहे. दीपक ट्रान्सपोर्टचे मालक आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये, सर्वात मोठं ट्रान्सपोर्ट आहे दीपक ट्रान्सपोर्ट. बघू शकता 4 नंबर शाला हा पूर्णपणे खाली आहे, आवक नाही आहे. आवक कमी झाल्यामुळे काहीतरी बाजारामध्ये फरक पडायला पाहिजे, मला तर असं वाटत आहे. आनंद साहेब नमस्कार. सर काय कळालं नाही तुमचं मार्केटवाले का? राहुल साहेब आज आवक टोटल 280 गाडी आहे, म्हणजे 300 पर्यंत आहे आवक. एक्सपोर्ट कधी चालू होईल साहेब? आणि काही रिपोर्ट आलेला नाही एक्सपोर्टवरती, बघावं लागेल आपल्याला काय आणखी माहिती दुसरी एक्सपोर्टची भेटली तर. आपण बघूया इन इंडियाचा निलाव चालू होते का बघूया जरा, चालू झाल्या झाल्या तिकडे जाऊया बघायला. आणखी आपल्याकडं 1 मिनिट आहे, काही सेकंदात चालू होईल निलावला.
बघू शकता घंटा वाजलेला आहे. जाऊया आपण NND यांचा निलाव दाखवूया पहिला स्टार्टिंग. तिथं बाजारभाव का जाते बघूया, कारण की चांगला निलाव काढत आहेत ते. लाईक करा सर्वांनी, लाईक 5च आहेत, 42 जण लाईव्ह आले. सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे. NND यांचा इथनं निलाव चालू असं वाटत आहे, कारण की माल इथनं चालू पडलेला आहे, इथं दिसत आहे. एक मोठे 83 वकल गोल्टी माल आहे, हा जरा खराब माल आहे. हा सुद्धा एक मिडियम साईज कांदा आहे, काय एक नंबर पण पडलेला आहे. तुम्हाला मी कांदे दाखवतो जरा पहिला स्टार्टिंग. हा बघू शकता मिडियम साईज कांदा आहे, हा गोल्टा आहे, हा फकड्यामध्ये डॅमेज माल आहे, जरा खराब माल दिसत आहे. हा मिडियम साईज आहे, बघू शकता कांद्यामध्ये फरक आहे. एक नंबर कांदा सुद्धा पडलेला आहे, हे बघू शकता एक नंबर कांदा पडलेला आहे. आणि मिडियम साईज कांदा दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता मिडियम साईज कांदा सुद्धा पडलेला आहे.
काय नाही
पांढऱ्याचा बघूया बाजारभाव, जरा फकडे पांढरा आहे. साहेब आज आवक टोटल 280 ते 300 गाडी माल आहे, आवक आहे. हे तर सुद्धा एक नंबर कांदा आहे. निवड करताना जरा चांगली निवड करत जावा. बघूया जरा NND जवळ आज चांगला माल पडलेला आहे, आपण बघूया जरा त्यांच्याजवळ थांबवलेला आहे वेळ. मोठे मोठे वकले सुद्धा आहेत. NND यांचा निलाव कुठं चालू आहे ते बघावं लागेल पहिला, कारण की बाहेर तर चालू नाही आहे. बघावं लागेल आतमध्ये चालू आहे का, आतमध्ये आहे वाटतं निलाव. हो साहेब दाखवूया दाखवूया.
महिन्याला लय गर्दी असते.
यांचा निलाव आतमधनं शेलारमधनं चालू झालेला आहे, आणखी चालू झालेला नाही. निलाव काढायचा 39 वक्कल आहे, म्हणजे 39 पॅकेट आहेत. एक नंबर माल आहे. 1850 रुपये स्टार्टिंग चालू झालेला आहे. एक नंबर मिडियम साईज कांदा पडलेला आहे. एक नंबर बी आहे. 1900 रुपये गेलेला आहे. हा गोल्टा आहे. 1900 पर्यंत आपल्याला बाजारभाव बघा भेटलेला आहे. आता बाहेर गेलेला आहे निलाव, आपण जाऊया तिकडे. हा सुद्धा एक नंबर कांदा आहे. एक नंबर आहे. बघू शकता दुसरी वक्कल आपल्याला एक नंबर कांदा 1900 पर्यंत बघा भेटलेला आहे. आणखी पाकिट आहेत. 1300 रुपये गोल्टा कांदा गेलेला आहे. हा गोल्टे आहे. 1000 रुपये गोल्टे गेलेला आहे. हा गोल्टा आहे. जरा माल चेंज आहे, फकडे सुद्धा पडलेला आहे त्यात. 1000 रुपये चालू आहे. गोल्टा कांदा आहे, पकडे आहे. 750 गोल्टी चिंगळे गेलेला आहे. तुम्हाला 1900 रुपये कांदा गेलेला कांदा दाखवतो. बघू शकता एक नंबर कांदा आहे. 1900 पर्यंत भाव गेलेला आहे. कांदा साईज बघू शकता. 1900 पर्यंत बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे एक नंबर कांद्याचा. दुसरी वक्कल आहे 1900ची बघायला आपण. आज NNDला माल सुद्धा जास्त आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे माल आहे. सुहास साहेब, गुड मॉर्निंग. साहेब, आज आवक कमी झाली कालच्या तुलनेपेक्षा. चिंगळे माल, गोल्टी माल हा 1000 रुपयापर्यंत गेलेला आहे. गोल्टा आहे, फुरसिंगी माल आहे, गोल्टा आहे.
गोल्टा माल आहे, 1400 रुपये बाजारभाव चालू आहे. गोल्टा कांदा हा 1400पर्यंत बाजारभाव चालू आहे, गेलेला आहे. बाजूचा मिडियम साईज कांदा आहे, त्याचा बाजारभाव काय जाते बघूया आपण.
1400 रुपये.
लाल आहे, हा पुरसिंगी कांदा आहे.
बघूयात, हा मोठ्या कांद्याचा लॉट आहे, काय रेट जातो बघूया.
पवार साहेब नमस्कार. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हा बघू शकता गोल्टा कांदा आहे, 1400पर्यंत गेलेला आहे. लाल कांदा आहे, मिडियम साईज आहे, 1400 बाजारभाव चालू आहे, 1425.
1425 रुपये लाल कांदा विकतोय. बघूया, लिलाव आणखी सुरू आहे, वाढतोय का? पांडुरंग टोपे रामराम. राजेंद्र पवार खूप दिवसांनी कमेंट करताय, रामराम. तुम्ही पाहताय, कमेंट करताय, त्यासाठी मी सुद्धा दररोज लाईव्ह करतोय, दररोज पाहत चला. ठीक आहे. 1425 रुपये लाल कांदा आहे. साईज कसं आहे ते सुद्धा बघूया. पण लाईक 100 लाईक पूर्ण करा, बघूया.
1450, 1450.
आपण बरोबर आहे, अवघड आहे.
राजेंद्र साहेब नमस्कार. काही कांदा एक नंबर सुद्धा पडलेला आहे, 1450 रुपये बाजारभाव चालू आहे. मिडियम साईज बी आहे आणि नवीन कांदा असल्यामुळे काही प्रमाणामध्ये व्यापारी जास्त दिसत नाही आहेत. इकडे सुद्धा गोल्टा गोल्टा चांगला माल पडलेला आहे. शंकर साहेब राम राम. माल जरा पत्ती निघालेला आहे, 1450 रुपये बाजारभाव चालू आहे, 1450 रुपये गेलेला आहे. माल जरा खराब दिसत आहे. हा गोल्टा माल आहे, माल सेमच आहे, गोल्टा आहे, तो बी तसंच आहे, पर हजारापर्यंत जाईल असं वाटत आहे.
8 वाजता 1400.
1125 रुपये गेलेला आहे. गोल्टा कांदा आहे, मिडियम गोल्टा आहे. ते 14.5.
फगडी माल हा 750 रुपये गेलेला आहे. हा सुद्धा फगडी आहे. 16ची वक्कल आहे, 16 पॅकेट आहेत.
कांदा
500 रुपये चालू आहे, 500 रुपये गेलेला आहे.
जायला हवा.
हा गोलटी आहे, पत्ती निघालेला आहे, चमकदार माल नाही आहे.
काय आज काय बघूयात.
800 रुपये गेलेला आहे.
4-5 मिनिटं तरी आपल्याला पाहावं लागणार आहे, तरच आपल्याला परिस्थिती समजेल. महारुद्र, गुड मॉर्निंग. काय कांदा लिलाव येते का? श्रीकांत, लिलावाला आता सुरुवात झाल्यामुळे आणखी परिस्थिती समजली.
अविनाश साहेब, आज आवक 280 ते 300 गाडी आवक आहे.
आज आवक आहे 250 गाडी, ते साडेपाच लिलाव
300 पर्यंत आहे.
300 ना?
हां, 280 300. इकडे जरा इंडियनचा माल चांगला पडलेला आहे. आपण त्यांच्या इथे दोन वकल्या 1900 पर्यंत बघडलेला आहे. एक नंबर कांदा हा चिंगडे आहे, 550 रुपये गेलेला आहे. आणखी आपल्याला काकासाहेब नमस्कार. अविनाश साहेब, आज आवक टोटल 280 ते 300 गाडी आवक आहे.
लिलावांना वेळ दाखवा.
तर सर्वांनी लाईक करा. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना चॅनल आपली लिंक शेअर करा.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, मराठवाडा.
गोल्टा माल पडत आहेत, बघूया त्याचा बाजारभाव काय जातोय. आपण लांब उभारलेला आहेत.
चला आईच्या गावात.
चला, काय जरा हाय फरक तर दिसायला. 1600 रुपये चाललेला आहे. मिडियम साईज गोल्टा मिक्स आहे. 1775 रुपये चालू आहे. 1775 रुपये आपल्याला एक नंबर मिडियम साईज आणि गोल्टा मिक्स असलेला कांदा बघा भेटलेला आहे. तुम्हाला कांदा दाखवतो, तिथून आपण चालू करूया. तिथून गेला आता रस्त्याच्या साईड कोपऱ्यातून चालू झाला आहे. तुम्हाला इथून बाजारभाव सांगतो किती गेलेला आहे. फक्त 1 2 3 वाजले आपण बघूया इथनं पांढऱ्यापर्यंत दाखवूया. हा पगडी माल आहे, 100-200 रुपये जायला असं वाटत आहे. माल जरा डॅमेज आहे.
100 रुपये गेलेला आहे.
हाँ ये बढ़िया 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 माल है.
हा एक नंबर कांदा आहे, सेमच आहे.
हाँ गोला है गोला, हाँ गोला है गोला.
समोरचा साप दाखवतो मी, कदम यांचा सुद्धा दाखवतो. 1125 रुपये गेलेला आहे. एक नंबर कांदा होता, हा सुद्धा एक नंबर आहे. बघूया काय जातोय बाजारभाव.
अरे हाँ ये सुपर से ऊपर बोलो जी.
हाँ बोले क्या बोले? 1500 रुपये.
हाँ बीएमबी फुल गोल्डी. हाँ अरवी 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 अरवी.
1200 चालू झालेला आहे.
1200 रुपये, 1300 रुपये, 1350.
हाँ पूरा सिंडिकेट में डिमांड है इसका.
16, 15, 15.5, 16.5, 16, 1625, 1650,
सरकार हो शेतकरी बाजूला व्हा.
1725 रुपये, 1725 रुपये जाने.
हाँ फिर नहीं मिलता, फिर नहीं मिलता, फिर नहीं मिलता. फाड़े फाड़े मोहित को समझ में आ गया. फाड़ कांदा तो बहुत मिलता है लेकिन ऐसे नहीं मिलता. फाड़
हाँ चलो जी, फिर भी बोलो चलो. 1000 बॉय,
ए लास्ट बोर्ड है और एक.
1000 बॉय, 1012, 12.5, 13, 14, 1400 बॉय, 1500 बॉय, क्या देखा 1500 रुपये, एक दो बार, दो बार,
हाँ हाँ अच्छा है अच्छा है अच्छा है अच्छा है अच्छा. अरवी बोले अरवी बोले. हाँ और बढ़िया.
1510 रुपये बॉय, 20 रुपये बॉय, 50 रुपये बॉय, 60 रुपये बॉय, 70 रुपये बॉय, बॉय,
हाँ बराबर बोले बोले अरवी बोले.
1580 रुपये, एक दो बार, दो बार, 1580 रुपये बॉय.
1600 रुपये आपल्याला बघा भेटलेला आहे एक वकल.
बोलो क्या बोले? 1000 बॉय, 1000, 11, 11, 11.25,
आपण पांढऱ्या वकल्यावर जाऊन उभा राहूया, पांढऱ्याचा बघूया. हा पगडी माल, गोल्टी माल आणि मिडियम साईज कांदा पडलेला आहे. 113ची वकल आहे. मिडियम बी आहे, पांढरा मिक्स आहे. त्याचा बाजारभाव का जाते बघूया आपण. जर लाईक करा सर्वांनी.
हाँ बोलो क्या बोले? 100, 200, 300, 500, 5.25, 5.5, 6.5, 6, यानी कि 6, 6.25, 6.5, 6.5, 6.75, 6.75, 7.75, 7.5, 7.75, 8, 8.25,
गोल्टा माल आहे, 850 बाजारभाव चालू आहे.
900 रुपये, 900 रुपये
900 रुपये. माल बघू शकता, जास्त प्रमाणात खराब दिसत आहे.
200, 300,
ले वाईट आले, वाईट आले, वाईट आले, वाईट आले, वाईट आले.
300 पर्यंत गेलेला व्हाईट कांदा चालू झालेला आहे. व्हाईट कांद्याचा बाजार बघा जातो बघा, पकडे माल पडलेला आहे व्हाईट कांद्यामध्ये.
200, 300, 350, 400, 425,
425 बाजारभाव चालू आहे. 500 रुपये पकडे माल आहे, व्हाईट कांदा आहे. जरा माल डॅमेज खराब आहे माल, पाते सुद्धा फुटलेले आहेत.
25 रुपये, 50 रुपये,
550 रुपये, 600 रुपये,
क्या देगा? 600 रुपये, 1 2 8 2 8, 600 रुपये, 25 रुपये, 50 रुपये,
हाँ अलीम भाई, अलीम भाई,
650 रुपये,
फोन पे, सुबह फोन पे.
650 रुपये. बोले 650। 700 रुपये एमके.
700 रुपये गेलेला आहे. पकडे माल होता, हा गोल्टी माल आहे व्हाईटमध्ये.
ये बोलो.
बघूया,
अरे
7, 7, 7.5, 9:45, 1000 बोले, 1025, 50, 75, 11.
26 पकडे आहेत.
हाँ बोलो, 11, 11, 11:15, 11:30, 11:45, 12, 12:15, 12:30, 12:30, 12:30, 1300 रुपये आई, 13.25, 13.5,
हाँ, डायमंड डायमंड. मारो मार.
60 रुपये आई, 70 रुपये आई, 1400 रुपये आई, 10 रुपये आई, 20 रुपये आई, 1420 रुपये आई, 1420.
अरे फरे. हाँ, और डिमांड है इसको. भाई डायमंड बोलते हैं. हाँ, चमक.
1420 रुपये आपल्याला गोल्टी कांदा बघा भेटलेला आहे व्हाईटमध्ये. हा जरा मिडियम साईज कांदा आहे, याचा बाजारभाव का जाते बघूया आपण.
गाड़ी पे ओ अंकल, गाड़ी पे, गाड़ी पे, गाड़ी पे. सरका हो शेतकरी बंधूंनो, थोडं बाजूला वा, गिरायकाला येऊ द्या पुढं.
बोलो 1000, 11, 12, 12.5, 13.
हो अलीम भाई, ठहरो हो अलीम भाई, अलीम भाई,
क्या देगा? 1300 रुपये, 1 2 8 2 8. क्या देगा? 1300.
जरा दो चार फाड़ भर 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 भर.
बेटा बोले 1000 रुपये आई, 1025, 50, 75, 11, 12, 12, 12, 12:15, 12:30, 12:45, 1300 रुपये आई.
चल दाखवूया आपण कदम यांचा सुद्धा नेला दाखवूया. 1300 रुपये बाजारभाव चालू आहे.
क्या देगा? 1300 रुपये, 1 2 8 2 8, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये. ये आगे तो लो, मगर रेट निकाल बोलो.
1375.
1400 रुपये.
1400 रुपये.
हाँ, अरबाज, अरबाज बोले, अरबाज बोलो. अरे ओ रिजन भाई,
क्या देगा? 1400 रुपये, 1 2 8 2 8, 1425 रुपये.
ओ रिजन भाई, गाड़ी पैक, गाड़ी पैक. वाइट बोलते हैं, वाइट.
हाँ, 1425 रुपये. बहुत स्लो रे व्यापार.
ए शेको,
माल थोडा खराब निघालेला आहे. 1425 रुपये बाजारभाव चालू आहे.
ए शेको,
1400 1450पर्यंत आपल्याला बाजारभाव बघायला भेटलेला आहे पांढऱ्या कांद्याचा.
उसे गाड़ी कहाँ लेने का समझ में नहीं आ रहा, उसे समझा को भेज.
नवीन कांद्याचा एक नंबर कांदा आणखी एक लॉट चांगल्या प्रमाणात पडलेला आहे. 2000पर्यंत जायला पाहिजे.
अरे
1900 तर आपण बघितलेला आहे आतापर्यंत. हा चिंगळी माल आहे,
हाँ हाँ, ये खाली मुझको माल अच्छा है.
फकडी माल आहे, एक नंबर आहे. फकडीमध्ये 1000 रुपये बाजारभाव गेलेला आहे. हा एक नंबर चांगला माल आहे, फुल क्वालिटी चांगला माल आहे.
17 रुपये, 1800 रुपये, 18.25, 18.5, 21 रुपये, 2125, 50, 2000 बोले,
2000 रुपये बघू शकता.
50 बोले,
2100.
2100 रुपये बघू शकता. एक नंबर 2125 रुपये.
2125 रुपये, 2125 बोले, 2125 जल्दी, 2125 मालक करो.
बढ़ गया बढ़ गया. हाँ तनका पूरा चंडीगढ़ में डिमांड है इसका.
आपल्याला एक नंबर कांदा हा 2125 रुपयेपर्यंत बघा भेटलेला आहे. आणि आपण ह्याच्या अगोदर ह्यांच्या दुकानाला दोन ओखले आपण 1900पर्यंत बघितलेला आहे. एक नंबर कांदा विशेषतः एक नंबर कांदा हा आहे. तुम्हाला पहिला मी स्टार्टिंगला दाखवलं होतं की आता बाजारभाव कितीपर्यंत जाईल. पांढऱ्याच्या स्टार्टिंग चालू करताना युनिट यांच्या इथं आल्यावर बाजूला गोल्टा कांदा आहे, त्याचा निलाव काय बघूया. बघूया आपण आतमध्ये जाऊया, निलाव काय चाललाय बघूया, आतमधला निलाव बघूया. आज आवक खूप कमी झालेली आहे, तरी आवकचा काही परिणाम आणि सुट्टीचा बी काही परिणाम पडलेला आहे मार्केटवरती. आपल्याला 1-2 रुपयात मार्केट वाढलेलं दिसत आहे. काल सुद्धा 1-2 रुपये मार्केट वाढलेलं होतं, आज सुद्धा 1-2 रुपये मार्केट वाढलेलं आहे. नाही तेव्हा झालं. गरवाकडं सुद्धा निलाव झालेला आहे. उंबरजे यांचा माल आहे बहुतेक असं वाटत आहे. उंबरजे यांचा नाही, दुसऱ्यांचा आहे. चिडगुंपी यांचा सुद्धा निलाव दिसत नाही आहे इथं. बघू शकता पूर्ण हा 4 नंबर आणि 3 नंबर सेलाच्या मधला पूर्ण भाग खाली आहे, पूर्ण जास्त आपल्याला आवक दिसत नाही. झाला मामा निलाव. आपण डीव्हीके यांचा बघूया निलाव काय चालू आहे. गरवा कांदा आहे, गोल्टा आहे, किती जातो बघूया बाजारभाव.
गोल्टे कांदा आहे 1450. गोल्टा कांदा आहे 1450 बाजारभाव चालू आहे. गरवा कांदा आहे 1500 रुपये, 15.5. गरवा कांदा आहे 1550 बाजारभाव चालू आहे. गोल्टा कांदा आहे 575. 1575 रुपये म्हणजे 575 पर्यंत आपल्याला गोल्टा कांदा बघा भेटलेला आहे. गरवा कांदा गोल्टा आहे, हा सुद्धा गोल्टे आहे. 1100 रुपये चालू झालेला आहे गोल्टे कांदा. 1200. 1370 रुपये आपल्याला गोल्टे कांदा बघा भेटलेला आहे गरव्यामध्ये. मिडियम साईज कांदा दिसत आहे. 1250 बाजारभाव चालू आहे. लाल कांदा दिसत आहे, लाल कांदा आहे 1250 बाजारभाव चालू आहे. मिडियम साईज कांदा आहे. 1300 रुपये. 1400 रुपये गेलेला आहे मिडियम साईज कांदा. गोलटे आहे 1100 रुपये. गोलट्याला चांगला बाजारभाव भेटत आहे. मागणीचा त्याच मालाला जास्त आहे. गोलटी कांदा 1200 रुपये गेलेला आहे. 1175 1200 रुपये झालेला आहे. चिंगडे आहे 600, 700, 800, 850, 850 रुपये चिंगडी माल गेलेला आहे. बघूया आपण बडरे यांचा सुद्धा निलाव चालू झालेला आहे वाटतं, चालू झालेला आहे. बघूया त्यांचा निलाव.
तुम्हाला सरासरी बाजारभाव सांगतो. चिंगळी हा आपल्याला 100 रुपयापासून ते 500-600पर्यंत बघायला भेटलेला आहे आणि गोलटी कांदा हा 500पासून ते आपल्याला 1100पर्यंत बघायला भेटलेला आहे, 1000 ते 1100. गोलटा कांदा हा आपल्याला 800 500पासून ते 1200 1300पर्यंत बघायला भेटलेला आहे. म्हणजे 1000पासून ते 500 1200 1300पर्यंत बघायला भेटलेला आहे. मिडियम साईज कांदा 1000 रुपयापासून ते एक 1300 1400पर्यंत बघायला भेटलेला आहे. आणि एक नंबर कांदा आपल्याला 17-18 रुपये, 19 रुपये, 2000 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. आणि एक मोठी वकल होती ते 2100पर्यंत बघायला भेटलेला आहे. गोल्टा माल आहे, 1300 बाजारभाव चालू आहे. 1300 बाजारभाव गेलेला आहे. गरवा कांदा होता, गोल्टा होता, तो जो चिंगळी पडलेला आहे त्याचा बाजारभाव का जाते बघूया. बटरू यांच्या इथं त्यांचा मोबाईलमध्ये आवाज येत नसला तरी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो, कारण की माझं लक्ष त्यांच्याकडेच आहे. 1150 रुपये गोल्टी माल गेलेला आहे, गरवा कांदा आहे. आणि गरवा कांदा सुद्धा बाजारभाव आपण गोल्टा गोल्टी कांदा सांगतो तुम्हाला. हा आपण 1000 रुपयापासून ते 1300 1400पर्यंत गोल्टा गोल्टी गरवा कांदा बघडलेला आहे. आणि आज आवक खूप कमी आहे, 280 ते 300 गाडी आवक आहे व पण त्याच्यापेक्षा कमीच आहे असं वाटत आहे. अंदाजे आवक टाकलेले आहे, कारण की पूर्ण शेलाल तुम्ही बघत असाल, 3 नंबर शेलाल सुद्धा खाली आहे जास्त प्रमाणात आणि 4 नंबर शेलाल सुद्धा खाली आहे. तर जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अशोक साहेब राम राम. आपण भेटूया सोमवारी. उद्या तर सुट्टी आहे, शनिवार इलेक्शन असल्यामुळं, आणि रविवार तर सुट्टी आहे. सोमवारी बाजारभाव चालू होईल, आपण सोमवारी बघूया आजचा बाजार काय जातोय बाजारभाव. आज तर आपण 1-2 रुपयात फरक पडलेला बघितलेला आहे. असंच फरक पडत राहावं, 1-2 रुपये मार्केट वाढत राहावं असं वाटत आहे. कोणाकोणाला ते कमेंट करा जरा. सर्व शेतकरी मित्रांना राम राम, जय जवान जय किसान.